नमस्कार मंडळी, रोज काय करावा हा भाजीचा प्रश्न असतोच. तर मी आज ज्या घरात शिल्लक राहिलेल्या भाज्या आहेत त्यापासून एक नवीन भाजी तयार करत आहे. तर इथे बटॅटो, कांदा, टमॅटो, कोबी आणि भोपळा हा मी चिरून घेतलेला आहे. तर चला, तर इथे मी कुकरमध्ये फोडणी टाकणार आहे. तर इथे मी जिरे मोहरीची फोडणी टाकलेली आहे गरम गरम कडकडीत तेलामध्ये आणि थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे आणि आपण उभा चिरलेला कांदा घालतो ह्याच्यामध्ये आणि छान असे आपण हलवून घेणार आहोत मस्त असं. आणि नंतर आपण यामध्ये बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. बटाटा, कोबू आणि भोपळा हे मी सर्व छान पाण्यात असं धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये हे घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही वांग्याच्या फोडी देखील ॲड करू शकता. खूप टेस्टी लागते भाजी आणि गरमागरम भातासोबत आणि चपातीसोबत तर खूपच मस्त लागते. आणि एक 4 शिट्ट्यामध्ये एकदम भाजी मऊसूत अशी छान शिजून रेडी होते आपली भाजी. तर इथे छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि छान असं हे मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर छान असे परतून झालेले तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये मी थोडीशी तुरीची डाळ घालणार आहे, जेणेकरून याचं टेक्चर मस्त येईल आणि चवही वाढेल. तर यासाठी थोडीशी मी डाळ ह्यामध्ये घातलेली आहे. 1-2 चमचे तुरीची डाळ आहे, डायरेक्ट घातलेली आहे, भिजून वगैरे घातलेली नाही. तर यामध्ये आपला घरगुती काळा मसाला मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि इथं मी छोले मसाला घालते याच्यामध्ये. छोले मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट ॲड केलं तरी चालेल. तर याच्यामध्ये मी छोले मसाला घातलेला आहे आणि हे पुन्हा छान असं आपण हलवून घेणार आहोत. हळद थोडी घातलेली आहे याच्यामध्ये आणि आता हे छान आपण एकत्रित करून घेऊयात. तुम्हाला जर टमॅटोच्या फोडी घालायचे नसतील तर तुम्ही टमॅटोची ग्रेव्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. खूप छान होते याची भाजी. भोपळा वगैरे टेक्चर पूर्ण बदलतं, चेंज होतं, त्यामुळे चव छान लागते. तर छान असं आपण हे एकत्रित केलेलं आहे आणि याच्यानुसार आपल्याला हवं तसं पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय. जर तुम्हाला डायरेक्ट फोडणी द्यायची नसेल, वर तेलाचे तरंग पाहिजे असेल तर तुम्ही फक्त या भाज्या उकडून घेऊन नंतर त्या मॅश करून नंतर त्या फोडणी टाकू शकता, तसंही चालतं आणि असं देखील चालतं. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पण ही अशीच भाजी छान लागते. उकळून घेऊन तुम्ही जर घालणार असाल तर घालू शकता आपल्या आवडीनुसार. तर आता मी हे कुकर लावून एक 2 ते 3 शिट्ट्या छान अशा काढून घेणार आहे.
तर बघू शकता तुम्ही, छान असं हे शिजलेलं आहे. तर ह्याच्यावरचं तेल जरी गेलं असलं तरी पण भाजी खूप छान लागते. तुम्हाला वरून आणखी तेलाची फोडणी द्यायची असेल तर देऊ शकता, परंतु जर नाही दिली तरच उत्तम छान लागते ही अशीच भाजी. तर इथे मी हे मॅश करून घेते आणि थोडंसं ओबडधोबडच मॅश करते, जेणेकरून याचा फ्लेवर यामध्ये उतरेल आणि आपल्याला खाताना फोडी देखील येतील. तर भाजी नसताना घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्यापासून तुम्ही अशी भाजी केली तरी देखील चालते. तर तुम्ही बघू शकता छान असं थोडीशी मऊ दाटसर अशी झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते फक्त आणि छान असं हे हलवून घेत आहे. आणि छान असे हलवून झाल्यानंतर तर बघू शकता इथे भाजी छान अशी आपली तयार झालेली आहे. आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मस्त असा भात त्यासोबत ही भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर घाला, खूप छान लागते. तर कशी झाली भाजी नक्की सांगा. तुम्ही देखील घरी ट्राय करून बघा. धन्यवाद.